नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर बिग बॉसची ट्रॉफी अखेरीस सूरज चव्हाण यांनी जिंकलेली आहे. एक गरीब घरचा मुलगा बिग बॉसचा विजेता होतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि वोटिंग ट्रेंडनुसार दोन तीन दिवसापासून आपण बघतोय तर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकावर अंकिता आणि डीपी दादा होते, परंतु येथे अनफेअर डिसिजन दिलेला आहे बिग बॉसने. तिसऱ्या क्रमांकाला अचानक ही निक्की तांबोळी कशी आली? तर हा खूप अनफेअर डिसिजन आहे, कारण की तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाला हे नेहमी तीन चार दिवसापासून आपण वोटिंग बघतोय तर अंकिताला भरपूर वोट होते आणि डीपी दादाला पण खूप सपोर्ट होता कोल्हापूरमधून, परंतु ते चौथ्या आणि पाचव्या क्रमांकाला गेलेले आहेत आणि तिसऱ्या क्रमांकाला निक्की तांबोळी आलेले आहे. खरं तर निक्की तांबोळी ही पाचव्या क्रमांकाला होती. जान्हवी आणि निक्की तांबोळी ह्या वोटिंग ट्रेंडमध्ये खालीवर होत्या, परंतु येथे बिग बॉसने अन्याय केलेला आहे, तो म्हणजे धनंजय पवार आणि अंकिता वालावलकर यांच्यावर, कारण की भरपूर वोटिंग असूनही त्यांना चौथ्या आणि पाचव्या क्रमांकामध्ये टाकलेलं आहे. सूरज चव्हाणने ट्रॉफी जिंकलेली आहे, ती तर खूप अभिमानाची गोष्ट आहे, परंतु हा जो अन्याय झालेला आहे अंकिता आणि डीपी दादा यामुळे खूप लोक नाराज झालेले आहेत. महाराष्ट्रातील भरपूर जणांनी वोट केले होते. धनंजय पवार यांना खूप रील स्टार आणि कोल्हापूरच्या लोकांनी भरपूर वोट्स केले होते आणि अंकिता वालावलकर यांना पण खूप वोट्स केले होते. अनेक यूट्यूबर्स आणि अनेक वोटिंग लाईन्स दोन तीन दिवसापासून यामध्ये सांगत होते की अंकिता अंकिता आणि डीपे दादाला मागे टाकून तिसरा क्रमांक घेतला. त्यानंतर डीपे दादाने अंकिताला खा खाली अं, सारून तिसऱ्या क्रमांकावर उडी घेतली, असे खूप चर्चा रंगलेली होती. परंतु येथे खूप एक अनफेअर डिसिजन दिलेला आहे. तर तुमचं काय मत आहे मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.